परळीतील एक कुटुंब आमचं घर पाडू नका या मागणीसाठी प्रशासनाच्या दारामध्ये बसलंय आणि ते पूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे. काय मागणी प्रशासनाकडं?
म्हणजे
परळी नगरपालिका हद्दीमध्ये आमचं 3 मजली घर आहे. त्याच्यामध्ये 2 मजल्याचा बांधकाम परवाना आम्ही घेतलेला होता व तिसरा मजल्याचा बांधकाम परवाना आमच्या काही अडचणीमुळे घेण्यात आला नव्हता. तर नगरपालिका प्रशासनानं आमच्या विरोधात घर पाडण्याचा आदेश काढलेला आहे. तर आमची मागणी अशी आहे की आमचं जे तिसऱ्या मजल्याचं बांधकाम आहे ते आम्हाला नियमित करून द्या. त्याचा काय दंड वगैरे फीस असेल ते आम्ही भरायला तयार आहोत.
ते मागणीचं जे बॅनर आहे ते त्यामध्ये असं लिहिलंय की हे न्यायालयीन प्रविष्ट प्रकरण आहे, मात्र तरी पण कारवाई जी आहे ते नगरपालिकेचं प्रशासन करतंय.
हा, न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे, पण तरी पण आदेश नगरपालिका आदेश काढते न्यायालयात चालू असताना पण. आम्ही त्या संदर्भामध्ये शिवसाहेबाला भेटलो तर शिवसाहेब म्हणले तुम्ही काही करा म्हणले, आम्ही तुमच्यावर कारवाई करणार. आम्ही रिक्वेस्ट केली बाबा आमचं घर आहे तिथं आम्ही राहतो ते ते, पण ते म्हणले नाही आम्ही ऐकणार नाहीत. मग त्याच्यानंतर आम्ही माननीय कलेक्टर साहेबाकडे बीडला गेलो. कलेक्टर साहेबाला दोनदा विनंती केली की साहेब आमचं घर आहे, तुम्हाला काहीतरी माहिती वगैरे अतिक्रमणाच्या नावाखाली कोणी चुकीची माहिती दिली असेल, हे केलं असेल, मान्य आहे आमचा तिसऱ्या मजल्याचा परवाना नाही, पण तुम्ही त्याचं फीस वगैरे काय भरून घ्यायची तर भरून घ्या, पण आमचं घर पाडलं तर आम्ही आमच्या कुटुंबासकट कुठं जावं राहिलं. आमच्या कुटुंबामध्ये 10 11 माणसं आहेत आमच्या कुटुंबामध्ये, लहान लहान लेकरं आहेत.
तुम्ही रस्त्यावर.
आणि आज तर सगळ्यांना माहिती आहे एक छोटंसं घर बांधायचं म्हणलं तर पूर्ण आयुष्य जातं आहे. हां, आणि हे असे डायरेक्ट सरकार जे आहे ते घरकुलाच्या माध्यमातून ह्याच्यातून त्याच्यातून घरं द्यायला उलट, आणि नगरपालिका परळी नगरपालिका हे घरं पाडायली. हां, हे खूप खेदजनक आहे.
किती किती दिवसापासून उपोषणाला बसलाय?
आज दुसरा दिवस आहे.
आज दुसरा दिवस आहे.
आता जोपर्यंत हे काहीतरी ठोस तुमच्या या मागणीवर निर्णय निघत नाही तोपर्यंत उपोषण असंच चालू राहणार.
असंच चालू ठेवणार मी, असं चालू ठेवणार आहे. अन्न खाणार नाही, पाणी पिणार नाही. डॉक्टरने येऊन तपासणी करावं माझी. माझ्या लेकरांनी अजून एवढा अन्नाचा कण घेतला नाही, पाणी पिले नाही, तर मला माझी मागणी पूर्ण केल्याशिवाय इथून हलायचं नाही, उठायचंच नाही इथून.
पूर्ण किती कुटुंबातले किती जण तुम्ही उपोषणाला बसला?
आम्ही पहिल्या दिवशी आम्ही मुलाबाळासोबत सगळेच बसलो होतो एक दिवस, परंतु सकाळी डॉक्टरनं येऊन आम्हाला सांगितलं की तुम्ही लहान मुलांना उपोषणाला नका हे करू. आणि आमच्या एक वहिनी आहेत ज्या की किडनी पेशंट आहेत, त्यांची तपासणी केली. त्यांना एक डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही रिलीफ घ्या आणि बाकी जे चौघंजण आहेत ते तुम्ही उपोषण करा. आम्ही सध्या चौघंजण उपोषण करत आहोत.
आज
कुठे आहे तुमचं घर नेमकं कोणत्या?
आमचं घर इथं नेहरू चौक तळ इथं 3 मजली घर आहे. हां, नगरपालिका अंतरावर आहे आणि ते कोणत्या अतिक्रमणात येत नाही किंवा कोणत्याही सरकारी जागेमध्ये येत नाही किंवा कोणत्या विकास कामास अडथळा पण येत नाही.
नगरपालिकापासून 100 मीटर अंतरावरच घर आहे.
तर जाणून बुजून नगरपालिका जे आहे ते असं.
तरी पण नगरपालिकेनं सुरुवातीला खड्डा खणला होता शेजाऱ्याने बिना परवाना, त्याची दखल घेतली नाही. आम्ही बिना परवाना खड्डा खणलाय, नाली काढून दिली, नालीचं पाणी मध्ये सोडून दिलं. माझ्याकडे फोटो सहित आहेत. काय नालीचं भळाभळा पाणी मध्ये सोडून पुढली नाली बुजून गेली आणि तेवढ्या खड्ड्यात 12 फूट खड्ड्यात पाणी साचत होतं. तर हे म्हणले तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून मागून घ्या, हे करा, कोर्टातून हे आणा. आमच्याकडे काही नाही नगरपालिका. आणि आता नगरपालिका का म्हणते आमचं घर
जसं हे उपोषणाला जसं बसलात तसं तुमच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये काही चर्चा वगैरे झाली?
त्यांना आपल्याकडे जे GR आहे कलेक्टरचा की पावसाळ्यात पाडकाम होणार नाही, तसं 3 महिन्याचं पाडकामचं त्यांना कलेक्टर साहेबांना सांगितलं. आम्ही ज्यावेळेस कलेक्टर साहेबाला भेटलो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये निवासी 3 महिने आम्ही पाडणार नाहीत असं आश्वासन दिलं. परंतु आम्हाला 3 महिने नाही, आम्हाला जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्ही पाडकाम करू नये. तुम्ही कोर्टाच्या वर न्यायालयाच्या वर आहात का? तुम्हाला कोणाचा दबाव आहे का? आम्हाला ह्या गोष्टीची शंका येते की यांच्यावर कुठलं प्रेशर येतं आहे, कोणाचा दबाव येत आहे. आमची मागणी न्यायालयानुसरूनच आहे. तुम्ही कुठलंही आमच्या मागणीचं तुम्ही बघा, त्याच्यामध्ये जर तुम्हाला न्यायाच्या बाहेर
आता पूर्ण घर न पाडता तिसरा मजला पाडण्याची मागणी जी आहे ते प्रशासनाकडून केली जाते.
हां, पूर्ण घर न पाडता नाही, ते काय म्हणतात अतिरिक्त जे आहे समजा पूर्ण त्याच्यामध्ये कॉलम वगैरे ते पूर्ण येत आहे, ते सगळं घरच पडतंय. म्हणजे नुसतं एक बाजू पाडली तर राहत नाही.
एक बाजू पाडली तर पूर्ण, एक बाजू जर पाडली तर पूर्ण इमारत कोसळेल.
पूर्ण घर ढासळतंय.
आमचं म्हणणं की तुम्ही पक्क्या स्वरूपाची इमारत आहे, पाहणी करा, तुम्ही प्रत्यक्ष रिपोर्ट घ्या, रिपोर्ट बनवा. आमच्याकडे स्ट्रक्चर इंजिनियरचा रिपोर्ट पण आहे.
PTR नुसार जी जागा आहे त्याच्या व्यतिरिक्त जागेमध्ये काही घर आहे का?
आहे आहे.
PTRच्या व्यतिरिक्त 4 फूट अतिरिक्त जागेमध्ये घर आहे. गावठाण जागा असल्यामुळे जागेची मोजणी किंवा मग लेआउट, नकाशा वगैरे अशा कुठल्याही प्रकारचा नाही आहे. अभिलेखकडे नगर परिषदेने स्वतः मोजणीची मागणी केली होती, आम्ही पण मोजणीची मागणी केली होती आणि तक्रारदाराने पण केली. पण अभिलेखनं असं स्पष्ट सांगितलं आहे, गावठाण जागा असल्यामुळे व सर्वे नंबर वार्ड नंबर मोठा असल्यामुळे आम्ही वैयक्तिक हद्द कायम करू शकत नाहीत. मग आम्ही 30 वर्षापूर्वी घर घेतलं होतं आणि आहे त्या स्वरूपात आम्ही बांधकाम केलं. त्याच्यामध्ये आम्हालाही बोध झाला नाही की जागा आमची कोणत्या बाजूला जास्त किंवा कोणत्या बाजूला कमी. आम्ही जसं आम्ही राहतो 30 वर्षापासून त्या स्वरूपात आम्ही बांधकाम करून घेतलं. आणि आता 18 वर्षाच्या नंतर शेजाऱ्यानं तक्रार दाखल केली आहे की 4 फूट माझं 6 फूट माझी जागा तुमच्याकडे अतिरिक्त निघत आहे आणि मला 3 मजली बिल्डिंग तुमची पाडून माझी जागा काढून द्या.
पत्र्याचे डबे होते ना, त्यांनी नंतर घेतलेली आमच्या जागा, अगोदर घेतलेली नाही, अगोदर दुसऱ्याची जागा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र PTI वरून ही कारवाई जी आहे ती नगरपालिका करत असल्याचं या ठिकाणी समजतंय आणि या उपोषणकर्त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र जे या ठिकाणचे CO जे आहेत नगर परिषदेचे, या दरम्यान या प्रकरणावरून ते काय प्रतिक्रिया देतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.